नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मूग डाळीचे लाडू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ह्या वाटीच्या प्रमाणे 3 वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला ह्याचं वजनाचं प्रमाण सगळं मी लिहून दिलं जाईल. तर वाटे बघा सगळे अशा आकाराचे आहे, त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं. तुमचे कोणती पण वाटी असेल ना त्याचं सेम माप घ्यायचं. ह्याच्यामध्ये ना 2-3 चमचे तुम्ही चण्याची डाळ जरी टाकली तरी पण चालू शकते. एक वाटी गच्च भरून अशी साखर घेतलेली आहे, 3 विलायची घेतलेले आहेत आणि हे तूप घेतलेलं आहे. तर वितळलेलं तूप नाही आहे बघा, असं घट्टच तूप घेतलेलं आहे. तर सपाट वाटी जरी तूप घेतलं तरी चालेल किंवा थोडंसं जास्त जरी घेतलं तरी पण चालेल. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे. ही डाळ आहे ना कॉटनचं फडकं थोडंसं ओलं करून पुसून घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घ्यायचे म्हणजे काय घाण हे असेल तर निघून जाते. आता गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहे. आणि डाळ बघा आता ही कशी भाजायची माहिती आहे का, हा मोठा बर्नेलचा गॅस आहे आणि गॅस आहे मीडियम. एकसारखी हलवायची नाही तर काय होते, एका साईडनं करपल एका साईडून तशीच राहील, तर तसं नाही झालं पाहिजे. त्यासाठी असे हलवून हलवून चांगली भाजून घ्यायची. त्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, मी ह्या चमच्याच्या मापाने 3 चमचे चण्याची डाळ टाकणार आहे. मेजून मी 3 चमचे घेतलेले आहे बघा. 3 वाटीसाठी, एका वाटीसाठी 1 चमचा, 3 वाटी आहे तर 3 चमचे घ्यायचे. आता हे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही चण्याची डाळ जरी नाही टाकली तरी पण चालू शकते बरं का, नुसत्या मुगाच्या डाळीचे जरी बनवल्या तरी चालू शकते. आता तुम्हाला कमी साहित्यामध्ये पाहिजे असेल ना, जसं की 250 ग्रॅमचं, तर त्याचे पण लाडू मी पहिलेच अपलोड केलेले आहेत. तर अशा पद्धतीत आता आपण ह्याला ना चांगलं भाजून घेऊया. मीडियम गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट झालेलं आहे. मुगाची डाळ मी चांगली भाजून घेतलेली, एकसारखं असं हलवून हलवून चांगली भाजून घ्यायची. तिला अशी जरा वेळ ठेवली की नाही तरी मग खालची साईडनं अशी काळी होईल. तर बघा अशा पद्धतीमध्ये भाजली गेलेली आहे अशी. आता हिला मी काय करते, खाली काढून घेते. डाळ मी परातीत काढून घेतलेली आहे आणि अशी पसरून घेतलेली आहे बघा, एकसारखी मस्त अशी भाजली गेलेली आहे. ही डाळ एकदम थंड होऊन द्यायची, बिलकुल गरम नाही राहिली पाहिजे, अशी एकदम थंड झाली पाहिजे. आणि नंतरच मिक्सरला बारीक करून घ्यायची. त्याच भांड्यामध्ये पहिले डाळ बारीक करून घेतल्यानंतर त्याच्यामध्येच मी काय करणार आहे, साखर, 3 हिरव्या विलायची आणि एकदम थोडंसं जायफळ टाकणार आहे. हे पण मी बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बघा डाळ बारीक करून घेतलेली आहे आणि चाळून पण मी घेतलेली आहे, कारण एखादं एखादं जर मोठं राहिलं तर त्यासाठी चाळून घ्यायची, आणि जर घरघंटी असेल तर त्याच्यावर जरी केली तरी चालेल. ज्यात आपण डाळ बारीक केली होती ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी साखर बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी विलायची सोलून टाकली होती, 3 विलायच्या मी सोलून टाकल्या होत्या. जर जास्त मोठे असले तर 2 टाकल्या तर चालेल, त्यात थोडंसं मी जायफळ पण टाकलं होतं. कढई ठेवली बघा गरम करायला. आता ही तूप आहे बघा, घट्ट एकदम तूप आहे. तर पहिलं एकच चमचा भरून टाकणार आहे, वितळून घेतलेलं नाही आहे. आता हे चमच्याच्या मापानं पण तुमच्या लक्षात येईल मी किती तूप टाकलेलं आहे. कमी पण लागू शकतं, थोडं जास्त पण लागू शकतं, त्याच प्रमाणात तूप टाकायचं. पहिलं हे वितळून घेऊया चांगलं. तूप आपलं वितळलेलं आहे, गॅस केलेला आहे एकदम बारीक. आता त्याच्यामध्ये पीठ जे आपण करून घेतलं होतं ना हे सगळं टाकायचं. आणि गॅस आहे मीडियम. डाळ आपली पहिली भाजून घेतली होती लक्षात ठेवायचं. बारीक गॅसवर जरी तुम्ही केलं तरी चालेल, थोडा वेळ लागतो पण थोडंसं भाजून घ्यायचं. पहिलं 5 ते 7 मिनिट मी डाळ भाजून घेतली होती मीडियम गॅसवर. पिठाला आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तूप टाकायचं, लगेच टाकायचं नाही. आपण 1 चमचा तूप टाकलेला हे लक्षात घेऊनच तूप टाकायचं आणि गॅस फास्ट नाही करायचा, नाहीतर काय होईल माहिती आहे का, पीठ पूर्ण सगळं जळून जाईल. तर एकसारखा तर मी हलवून भाजून घेते. तुम्हाला मी दाखवते की एकूण तूप किती टाकलं आहे ते. 1च मिनिट झालेलं आहे बघा. त्याच्यामध्ये मी आता अजून 1 चमचा तूप टाकून घेणार आहे आणि खाली एवढं राहिलेलं आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणजे एकूण 3 चमचे जरी सांगितलं तूप तरी पण चालू शकतं, पण बिन वितळता. आता हे चांगलं आपण भाजून घेऊया. आपण दुसरा चमचा तुपाचा टाकल्यानंतर बघा मी एकसारखा हलवत आलेले 1 मिनिट, पहिले 1 मिनिट झाल्यानंतर आपण चमचा भरून तूप टाकलं होतं. तर बघा हे अशा पद्धतीमध्ये काय होतं, जसं भाजत येईल का नाही तसं आपलं हे तूप का नाही पूर्णपणे सोडून देतं, म्हणजे पातळ होईल ही. तर आपल्याला आता ही एकसारखं भाजायचं आहे. चांगला कलर चेंज झाला का नाही की लाडू आपले खराब होत नाहीत, टाळ्याला चिटकत नाहीत, तर चवीला खूप छान लागतात. तर त्यासाठी घाई गडबडीत कधीही अशा गोष्टी करायच्या नाही, थोड्याशा आरामशीर करायच्या, डाळ भाजण्यापासून ते बनवण्यापर्यंत. मस्त असं बघा दुसरा चमचा टाकल्यानंतर मी 1-2 मिनटं बघा चांगलं मीडियम गॅसवर भाजून घेतलेलं आहे. कलर बघा किती छान आलेला आहे आणि एकसारखं हलवून हलवून हे भाजून घेतलेलं आहे. तर आता ह्यातलं आपलं राहिलेलं ही 1 चमचा तूप टाकून घ्यायचं, म्हणजे एकूण 3 चमचे तूप आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे तूप टाकल्यानंतर सुद्धा मी 2 मिनटं परत मी भाजून घेणार आहे. तिसरा चमचा पण आता हे मी सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि तूप हे आपलं वितळलेलं नव्हतं बरं का, घट्ट तूप होतं. हे बघा अशा पद्धतीत काय होतं, आता हे सगळं तूप बरोबर झालं का नाही की थोडंसं पातळ होतं. पण आता काय करायचं माहिती आहे का, गॅस करायचा आपल्याला बारीक, मोठा बर्नेल छोटा बर्नेल ह्याच्यावर लक्ष देऊन कढईवर पण लक्ष द्यायचं. आता जर आम्ही सांगितलं तुम्हाला की मोठ्या गॅसवर करा, बारीक गॅसवर करा, जर तुमची कढई जर पातळ असेल तर मग ते खाली लागल, करपल. तर त्यासाठी आपल्या गॅसच्या ह्याच्यावर लक्षात ठेवायचं आणि करायचं. आता याला मी 2 मिनटं बघा, एक चमचा एक तूप तिसरा टाकल्यानंतर मी त्याला 2 मिनटं भाजून घेणार आहे. 2 मिनटं झालेत बघा, मी एकसारखं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याला मी काय करणार आहे माहिती आहे का, परातीत काढून घेणार आहे. आता ही जर तुम्ही डाळ व्यवस्थित जर भाजली गेलेली नाही नसेल का नाही तर मग हे भाजायला खूप वेळ लागतो. पण डाळ कशी आपण पहिले 50% डाळ भाजून घेतली होती आणि नंतर मी थोडं थोडं तूप टाकत टाकत भाजून घेतलेले, एकदम कधीही तूप टाकायचं नाही. मस्त असं झालेलं आहे. ह्याला कसं जास्त तुपाचा वापर करायची गरजच नाही आहे, एवढं ह्याच्यामध्ये पुष्कळ होतं. आता हे मी एका परातीत काढून घेते. काढून घेतले बघा परातीमध्ये आणि कलर बघा किती मस्त असा आलेला आहे. चांगलं भाजलं गेलं का ना की असा कलर येतो. आता ह्याच्या जेवढं मी तूप घेतलेलं आहे ना तेवढं सगळं आपल्याला ह्याला तूप लागलेलं आहे.
तुम्हाला जर वाटलं तर अजून एखादा चमचा घालू शकता. जर एक चमचा अजून जर टाकला ना तर लय पातळ होईल मग. आणि आतून एक गोष्ट बघा ही लक्षात ठेवायची, हे थंड होऊन द्यायचं, पूर्ण नाही. आता हे खूप गरम आहे तर ह्यातलं काय करायचं, थोडंसं असं थंड झालं पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही साखर टाका. नाहीतर जर साखर टाकली का नाही तर एकदम पातळ होईल मग ते, मग त्याला खूप वेळ लागेल ते घट्ट व्हायला. आणि एखाद्या वेळेला ते घट्टसुद्धा मग तसं होणार नाही, कारण की चांगलं भाजलेलं असेल का नाही तर मग ते घट्टसुद्धा होत नाही मग. तर त्यासाठी काय करायचं, हे थंड होऊन द्यायचं. एकदम हलकंसं कोमट असलं का नाही मग त्या साखर घालूया आपण. एकसारखं बघा मी हलवत आलेली आहे थंड व्हायसाठी. तर किती थंड झाले मी तुम्हाला सांगते. एकदम बी पूर्ण थंड झालेलं नाही बघा, आपण असं हातानं पकडलं तर आपण पकडू शकतो. एकदम थंड झाल्यावर जर तुम्ही जर ह्याच्यामध्ये जर टाकलं का नाही तर मग तुम्हाला वरती एखादा चमचा तुपाचा टाकायला लागेल. तर त्यासाठी जास्त कडक गरममध्ये पण तुम्ही जर टाकलं ना तर साखर पूर्ण ह्याच्यामध्ये वितळून जाईल आणि पातळ होईल मग, हे पण लक्षात ठेवायचं. आता मी ह्याच्यामध्ये हे टाकणार आहे, साखर टाकणार आहे. तर ह्याच्यात आपण टाकायचे पहिले एक चिमूटभर मीठ आणि हे जे आपण पिठी साखर करून घेतलेली आहे साखरेची ते टाकणार आहे. आता मी काय करणार आहे बघा, अर्ध्यापेक्षा जास्त टाकलेली आहे आणि असं कालवत घ्यायचं असं. हे बघा अशा पद्धतीत आता हे चांगलं एकजीव मी करून घेणार आहे. थंड नाही आहे बरं का हे बिलकुल नाही तर तुम्ही थंड करायला वताले दिसत असेल एवढं लाल झाले. मी हातानं करते, गरमच आहे. पण हे जे लाडू ना इतके चविष्ट होतात ना, जसं तुम्ही बाजारातून कसे विकत भेटतात त्याच्यापेक्षा चविष्ट ना, आपण किती बी केलं तर घरचं नाही. तर हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं बघा व्यवस्थित. नाही तर तुम्हाला ह्यातली आयडिया सांगते, चाळणीमध्ये सरळ तुम्ही जर असं टाकून जर केलं ना, खाली पाडलं तर एकदम मस्त एकदम दाणेदार असे होतील बघा. आता असं जरी केलं तरी पण लगेच होतंय. गरम असलं पिठी साखरेमुळं काय होतंय, गरम असल्यामुळं बघा लगेच पिठी साखर ह्याच्यामध्ये वितळून जाते. कढईमध्ये कधी अशी पिठी साखर टाकून असं हलवत बसायचं नाही. मिक्स करून घेतलंय बघा किती मस्त असं मिक्स झालंय. आता ह्यात राहिलेली सुद्धा आपली हे बघ पूर्णपणे आता हे आपण सगळी साखर टाकलेली आहे पूर्ण झाडून वगैरे. आता हे एकजीव करून घेते, लगेच होतं का टाईम लागत नाही ह्याला. दोन्ही हातानं बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं, पूर्णपणे एकजीव झालेला आहे एकदम. आणि एकदम मस्त घरात सुगंध सुटलाय ना, कारण की आपली जी डाळ भाजणं करणं सगळं व्यवस्थित तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे. पण कधी पण लक्षात ठेवायचं, जर तुम्ही नवीन करणार असाल का नाही तर थोड्या प्रमाणातच करायचं, एकदम 1 किलो 1.5 किलो करायला कधीच घ्यायचं नाही. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे हे बदाम, थोडंसं काजू, मनुके आणि पिस्ता, आपल्या आवडीप्रमाणे टाका. हे जे माझे असतात ना बदाम काजू हे मी थोडेसे गरम करूनच मग मी खिसून घेतलेले आहेत.
त्यामुळं ते जास्त दिवस जरी राहिले का नाही तर खराब व्हायची म्हणजे भीती भीती काय नसते त्याची. अशा पद्धतीमध्ये बघा चांगलं मिक्स करून घेते म्हणजे सगळीकडं होईल. वाटलं तर तुम्ही लाडवाला सुद्धा असं लावून करू शकता. तुम्हाला किलोचं माप, वाटीचं प्रमाण सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. दिवाळीच्या तर मी खूप साऱ्या रेसिपी पहिल्या पण अपलोड केलेल्या आहेत. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर आपण बांधून घेऊया मस्त असे एकदम. जरी तुम्ही डब्यात ठेवले थंड झाल्यानंतर व्यवस्थित सगळं झाल्यानंतर तरी खराब होणार नाही. आणि आपल्याला कसे पाहिजे तुम्हाला तर त्याप्रमाणेच बघा की ते हलक्या हाताने तुम्हाला मी दाखवते बनवून, की जास्त भुसभुशीत पण नाही किंवा जास्त कडक पण होणार नाही की ओलसर पण नाही आहे. खूप दिवस टिकतील हे लाडू माझे. तुम्ही बनवले ना माझ्याप्रमाणे तर महिना दीड महिनासुद्धा टिकल. वयस्कर असे सगळे खाऊ शकतात. बघा बघा किती मस्त बांधला गेला आहे का. सेकंदसुद्धा लागत नाही माझ्या पद्धतीनं जर तुम्ही लाडू बनवला तर बनवायला. बघा किती मस्त झाला. तुम्हाला मी तोडून पण दाखवते. हे बघा, अशा पद्धतीनं मी राहिलेले सगळे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. लाडू बनवून झालेत बघा. तर लाडू झाल्यात किती, तर 22 लाडू झालेले आहेत. आणि काय केलं होतं बघा मी तुम्हाला सांगते. ह्या चमच्याच्या मापानं गच्च भरून घेतलं होतं आणि असं हातावर दाबून मी लाडू बांधून घेतलेले आहेत. हात दिसत असेल तुम्हाला, हे लक्षात ठेवायचं. पूर्ण थंड झाल्यावर साखर मिक्स करू नका. अर्ध थंड झाले की साखर मिक्स करायचे आणि असं चोळून चोळून एकजीव करायचं. एकदम मस्त होतात आणि एकदम चविष्ट लाडू बघा मोठे मोठे मी बांधलेले आहेत. असे थंड झाले की नाही थोडे वेळ ठेवायचे बाहेर, एक तासभर बनवल्यानंतर नंतर तुम्ही ठेवू शकता डब्यामध्ये. एकदम चविष्ट, कुणी पण खायला टाळायला चिटकणार नाही आणि एक नंबर लाडू. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.